नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण ऐकणार आहोत अनिल वत्सला आत्माराम उदावंत सर यांची एक कविता, जाण रे वेड्या मला. वाटते तुला उगा ढगात राहतो मी, जाण रे वेड्या मला जगात राहतो मी. फूल मज वाहतो फुलात राहतो मी, पेटवितो तू दिवा आगीत राहतो मी. नाहतो तळ्यात तू जळात राहतो मी, काढले मळास त्या मळात राहतो मी. पीक तुझे पिकवितो त्यात राहतो मी, भजनात संगतीने गात राहतो मी. ऊन वारा पावसाच्या साथ राहतो मी, ल्यायलास अंगी त्या वस्त्रात राहतो मी. मायबाप होऊनी घरात राहतो मी, मंदिरात गुरु देव होत राहतो मी. चोहीकडे सोबतीस तुझ्या राहतो मी, कधी कधी नौबतीस तुझ्या राहतो मी. शोधून सापडेना असाच राहतो मी, शोधणारा शोधतो तसाच राहतो मी. माणसांच्या अंतरात आत राहतो मी, तुझी संकटावरील मात राहतो मी, तुझी संकटावरील मात राहतो मी.